नमस्कार मित्रांनो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जी लेक्चर सिरीज केली होती त्याच्यातले हे नेक्स्ट लेक्चर आहे. आजचा विषय कोणता आहे? बँकिंग. आणि बँकिंग मधला भारतातील चलनविषयक धोरण, त्याचा अर्थ, प्रकार, साधने, की आर बी आय आणि व्यापारी बँका यांच्याशी संबंध कसा आहे, रेपो रेट म्हणजे काय, रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय, किंवा स्टँडिंग मार्जिनल फॅसिलिटी म्हणजे काय, की कोणत्या प्रकारे नियंत्रण केले जातं व्यापारी बँकांना, आर बी आय कोणती पॉलिसी वापरते, त्यांची संख्यात्मक साधने कोणती, गुणात्मक साधने कोणती, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. चला तर मित्रांनो, चालू करूयात आजचं सेशन. चलनविषयक धोरण म्हणजे काय? इथे एक डेफिनेशन दिलेली, चलनविषयक धोरण म्हणजे काय, काय सांगितले? हे एक समिष्ट आर्थिक धोरण साधन आहे जे केंद्रीय बँकेद्वारे अर्थव्यवस्थेतील पैशाच्या पुरवठ्यावर प्रभाव टाकण्यासाठी वापरले जाते, जेणेकरून काही समिष्ट आर्थिक धोरणे साध्य होतील. म्हणजे आर बी आय अशी काही आर्थिक धोरणे साधन वापरून, म्हणजे रिव्हर्स रेपो रेट, बँक दर वापरले जातात, जेणेकरून मार्केटमध्ये जो पैसा आहे तो कमी करणे, जास्त करणे, महागाईवर नियंत्रण ठेवणे, जो पैशाचा पुरवठा असतो तो कमी जास्त करणे, अशा प्रकारचं जे धो ह्या प्रकारचं जे धोरण राबवलं जातं त्याला चलनविषयक धोरण असे म्हणतात. पुढे काहीतरी उद्दिष्ट दिलेले आहे चलनविषयक धोरणाची. आपण चलनविषयक धोरण का वापरावे, कायसाठी करायचं हे सगळं, तर काय अर्थव्यवस्थेत अर्थव्यवस्थेच्या वाढीला गती देणं. जो आता आर्थिक विकास होत होत असतो की जी डी पी वाढत असतो, त्याला गती देण्यासाठी चलनविषयक धोरणाचा फायदा होतो. पुढे किमती स्थिरता राखणे. समजा एखादी वस्तू आहे, ती समजा आज दहा रुपयाला भेटते, उद्या अकरा रुपयाला आहे, परवा बारा रुपयाला, असं जर वाढत गेलं तर मार्केटमध्ये चलन वाढ होईल, म्हणजे मार्केटमध्ये वस्तू महाग महाग होतील. त्यापेक्षा त्याचं नियंत्रण ठेवा ठेवण्यासाठी किमती स्थिरता राखणे हे चलनविषयक धोरणाचं मुख्य उद्दिष्ट आहे. पुढे रोजगार निर्मिती, ते आर्थिक विकास झाला पाहिजे, त्याचबरोबर रोजगार पण वाढला पाहिजे. नुसता आर्थिक विकास होऊन आणि रोजगार वाढत नसेल तर असं कुठंतरी आपली एक ट्रॅपमध्ये आपली अर्थव्यवस्था व्यवस्था सापडली आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे रोजगार पण जसं चलन वाढ होते किंवा आर्थिक विकास होतो तसं रोजगार पण निर्मिती झाली पाहिजे. हे हे कुणाचं उद्दिष्ट आहे? तर चलनविषयक धोरणाचं उद्दिष्ट आहे. विनिमय दर स्थिर राहणे. समजा आपण डॉलर घेतोय आणि त्यांना आपण रुपयामध्ये पैसे एक्सचेंज करतो. हे जे रेट आहे हा जर स्थिर राहिला तर आपला व्यापार स्थिर राहणार आहे. हे व्यापार स्थिर राहण्यासाठी आपलं विनिमय दर स्थिर पाहिजे. त्यामुळे हे राखण्याचं काम आरबीआय करतं. आणि आरबीआय कोणत्या प्रकारे करतं? चलनविषयक धोरण वापरून. आणि चलनविषयक धोरणाचं उद्दिष्ट काय? विनिमय दर स्थिर राखणे. पुढे काय दिलेले आहे? चलनविषयक धोरण विरुद्ध राजकोषीय धोरण, यांच्यातला फरक काय? ही एक व्याख्या दिलेली आहे चलनविषयक राजकोषीय धोरणाची, ही चलनविषयक धोरणाची व्याख्या काय आहे? एक समिष्ट आर्थिक धोरण आहे जे सरकार देशाच्या अर्थव्यवस्थेवर लक्ष ठेवण्यासाठी खर्चाचे स्तर आणि करदर समायोजित करण्यासाठी वापरले जाते. थोडी डिफिकल्ट व्याख्या आहे, पण मगाशी आपण जसं सांगितलं की राजकोषीय धोरण वापरून जसं अर्थव्यवस्थेवर परिणाम करतं, म्हणजे आपला किमती स्थिर ठेवणे, रोजगार वाढवणे, ह्या प्रकारचं आपण जसं राजकोषीय धोरणागत करतो तेच प्रमुख कार्य राजकोषीय धोरणाचं आहे. जसं आपण मगाशी पाहिलं की चलनविषयक चलनविषयक धोरण जसं वापरून आहे ना आरबीआय जसं नियंत्रण आणतं महागाईवर, तसं पण राजकोषीय धोरण वापरून सरकार सुद्धा ह्या जे महागाई आहे याच्यावर नियंत्रण आणतं. हे राजकोषीय धोरणाचं काम कोणाचं आहे? हे सरकारद्वारे नियंत्रित आहे. आणि चलनविषयक धोरण कोणासाठी नियंत्रित आहे? ते मध्यवर्ती बँक म्हणजे सेंट्रल बँक, ज्याला आरबीआय असे म्हणतात. त्यामुळं इथं हे केंद्र सरकार असा उल्लेख दिसतोय आपल्याला की केंद्र सरकार आप महागाई वाढली, किमती स्थिर राहणं किंवा बाकीच्या प्रोजेक्टमध्ये पैसा होत नाही, जेणेकरून पैशाचा मार्केटमध्ये विस्तार होईल, हे काम कोण करतं? सरकारद्वारे केलं जातं. आणि आरबीआय काय करतं की महागाई नियंत्रण करण्यासाठी बँक दर, repo repo rate, reverse repo rate या साधनाचा वापर करून चलनविषयक धोरण धोरणाद्वारे महागाईवर नियंत्रण आणत असतो. यांनी काय सांगितले इथं चलनविषयक धोरणाची व्याख्या, हे एक संमिश्रगत आर्थिक धोरण आहे जे केंद्रीय बँकेद्वारे चलन पुरवठा आणि व्याजदरावर प्रभाव टाकण्यासाठी वापरले जाते. ही फक्त व्याख्या दिलेली आहे, लक्षात राहिली तरी चांगलंच आहे, नाही राहिले तर काय हरकत नाही, कारण की आपला मेन मोटिव्ह काय की राजकोषीय धोरण सरकार नियंत्रित करतं आणि चलनविषयक धोरण कोण नियंत्रित करतं? तर सेंट्रल बँक नियंत्रित करतं. एवढं तुम्हाला फक्त माहित पाहिजे. मुख्य उद्दिष्ट काय आहे राजकोषीय धोरणाचं? आर्थिक स्थितीवर परिणाम करण्यासाठी. मुख्य उद्दिष्ट काय आहे? आर्थिक स्थितीवर परिणाम करण्यासाठी. आणि चलनविषयक धोरणाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? पैशाचा पुरवठा आणि व्याजदर याच्यावर परिणाम करण्यासाठी. पुढे याच्यासाठी कोणती साधने वापरली जातात राजको राजकोषीय धोरणामध्ये? तर सार्वजनिक खर्च, कर आकारणी, आणि सार्वजनिक कर्ज घेणे या गोष्टीनुसार आपण राजकोषीय धोरण वापरतो. सार्वजनिक कर्ज म्हणजे घेणे म्हणजे काय करणं, समजा आपल्या मार्केटमध्ये पैसा कमी आहे तर काय केलं जातं, आपण दुसऱ्या देशाकडून किंवा I am F कडून कर्ज घेतो आणि ते कर्ज घेऊन जो पैसा येतो तो आपल्या अर्थव्यवस्थेत ओततो, जेणेकरून आर्थिक अर्थव्यवस्था वाढीस लागते. हे काम कोण करतं? सरकार करतं. त्यामुळे हे राजकोषीय धोरण एक साधन आहे की आपण कर्ज घेऊ शकतो बाहेरून. पुढं काय, सार्वजनिक कर्ज देशाबाहेरून घेऊ शकतो, देशातूनही घेऊ शकतो, ते सार्वजनिक कर्ज घेऊ शकतो आपण. कर आकारणी किंवा समजा जी एस टी आहे किंवा बाकीचे जे आपले कर आहे, टॅक्स आहे ते वाढवू शकतो, जेणेकरून मार्केटमध्ये जेवढा पैसा आहे तो खेचून घेता येतो. त्यामुळे आपल्याला राजकोषीय धोरण महागाई नियंत्रित करणे, महागाई वाढ, चलन वाढ किंवा अंकुचन ही अशी जर कामं करायची असेल तर सरकार ही साधनं वापरतं. जर पैसा ओतायचा असेल तर समजा कर कमी करणार, पैसा जर मार्केटमधून घ्यायचा असेल तर कर वाढवला जातो. तर पुढे काय दिलेले चलनविषयक धोरणाचं, ते कोण दिलेले? बँक दर. समजा आरबीआय पंजाब नॅशनल बँकेला समजा कर्ज देते, तर आरबीआय काय करतं, कर्जाचा दर वाढतं. कर्जाचा दर जर जास्त वाढला तर काय करणार, P N B bank, Punjab National Bank हे आरबीआय कडून कमी कर्ज घेणार. त्यांच्याकडे समजा आरबीआयकडे आरबीआयकडे जो पैसा आहे तो पी एन बी बँकेकडे कमी जाणार. मग पी एन बी बँक काय करणार, कारण की त्यांचे आता पैसे नाहीत, म्हणजे त्यांनी कमी भांडवल उचलले, त्यामुळे ग्राहकांना पण ते कमी कमी कर्ज देणार. त्याच्यामुळे काय होणार, मार्केटमध्ये पैसा कमी होणार. जर आरबीआयने जर ते बँक दर आहे ते कमी केला तर काय करणार, पी एन बी बँकेला कमी व्याज देऊन जास्त पैसे आरबीआयकडून घेणार. त्यामुळे ते काय करणार, ग्राहकांना जास्त पैसे देणार आणि त्याचा व्याज दर पण कमी ठेवणार. त्यामुळे ग्राहक पण काय करणार, ते जास्तीत जास्त कर्ज उचलणार. अशाद्वारे हे बँक दर असतो त्याच्यातून हे चलनविषयक धोरण राबवलं जातं. पैसा ओतला की चलन वाढ होणार मार्केटमध्ये, मार्केटमधून पैसा जर खेचून घेतला तर अंकुंचन होणार, त्यामुळे ते चलन घट होणार. या अशा प्रकारे महागाईवर नियंत्रण केले जाते. पुढे काय, राखीव प्रमाण, कॅश रिझर्व्ह रेशो असेल, एस एल आर असेल, ही जे गोष्टी कॅश रिझर्व्ह रेशो आपण जे आरबीआयकडे ठेवतो आणि एस एल आर जो आपण बँकेकडे ठेवतो स्वतःच्या व्यापारी बँकेकडे, त्याचं जर प्रमाण कमी केलं, समजा शंभर टक्के जर भाग भांडवल असेल आपलं एखाद्या बँकेचं, त्याच्यापैकी वीस टक्के जर S L S L R मध्ये जर गुंतवलं गेलं तर काय होणार की त्यांच्याकडे पैसा ऐंशी टक्केच राहणार. पण तो एस एल आर जर पंधरा टक्के वाढला मग बँकेकडे पैसा किती राहणार खर्च करण्यासाठी, पंच्याऐंशी टक्के, म्हणजे पाच टक्के लोकांना ते जास्त कर्ज देऊ शकतात. त्यामुळे काय, राखीव प्रमाण जे असतात ते कमी करणं, जास्त करणं, जास्त केलं तर मार्केटमधला पैसा कमी होईल आणि हे राखीव प्रमाण कमी केलं तर मार्केटमध्ये पैसा वाढणार आहे.
हे चलनविषयक धोरण मग आरबीआय ह्या प्रकारे राबवतं, जेणेकरून मार्केटमध्ये पैसा चलन घट करण्यासाठी आणि चलन वाढ करण्यासाठी त्यांना उपयोगी पडतं. पुढे वैज्ञानिक तरलताप्रमाणे याचा आपण पुढे माहिती पाहणारच आहोत मित्रांनो. पुढे काय, चलनविषयक धोरणाचे प्रकार. व्यापकपणे चलनविषयक धोरणाचे दोन प्रकार आहेत, एक विस्तारात्मक आणि एक अंकुशात्मक, म्हणजे चलन वाढवणं आणि चलन घटवणं. विस्तारात्मक म्हणजे काय, पैशाचा पुरवठा वाढवणे. म्हणजे समजा मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये जर पैसा वाढवायचा असेल तर काय केलं जातं, पैशाचा पुरवठा वाढवला जातो. पुढे काय सांगितले, व्याजदर कमी करणे, यामुळे ग्राहकांना पैसे उधार घेणे कमी खर्चिक होते, त्यामुळे बाजारात पैशाचा पुरवठा वाढतो. समजा आपण एक डायग्राम काढूयात. समजा ही आरबीआय जी मध्यवर्ती बँक आहे, ही व्यापारी बँक आहे, त्याला आपण समजा स्टेट बँक ऑफ इंडिया नाव देऊयात, ही व्यापारी बँक आहे, आणि आज समजा आपला कस्टमर आहे. तर आरबीआय काय करणार, व्याजदर कमी करणार. मग ते कमी केला, मग स्टेट बँक काय म्हणेल, सध्या व्याजदर कमी आहे, मला कमी व्याजदर द्यावा लागतोय, मग मी काय करणार, आरबीआय कडून जास्त पैसे उचलणार, कारण की मला त्यांना परतावा कमी द्यायचे. मग स्टेट बँक काय करणार की जे कस्टमर आहे, त्यांचे जे ग्राहक आहे त्यांना कमी व्याजाने, कारण की त्यांना कमी व्याजाने भेटले तर हे पण ग्राहकांना कमी व्याजाने देणार. मग यांनी काय होणार, ग्राहक पैसा घेणार आणि काय करणार, आपल्या आवडीच्या वस्तू, समजा घर घेणं, गाडी घेणं, मनोरंजनात्मक गोष्टी घेणं, या गोष्टी ते करणार. त्यामुळे काय होणार, इकॉनॉमिक फिरणार आणि व्याजाचा दर कमी असल्यामुळे काय होणार, पैशाचा पुरवठा वाढणार आहे. या अशा प्रकारे याचं एक कार्य चालते. पुढे काय सांगितलं यांनी, बँकासाठी राखीव निधीची आवश्यकता कमी करणे. समजा आरबीआय म्हटलं स्टेट बँकला, तुम्ही सध्या वीस टक्के राखीव निधी ठेवताय, तो तुम्ही पंधरा टक्के आणा. म्हणजे काय झालं, मार्केटमध्ये एस बी आयला पंच्याऐंशी टक्के पैसे जे आहे ते मार्केटमध्ये त्याला चान्स भेटला, त्यामुळे काय झालं, पैशाचा पुरवठा मार्केटमध्ये वाढला. मग याला काय म्हणतात, चलनवाढ, आणि याला काय म्हणतात, चलनविषयक धोरण, जे की पैशाचा पुरवठा वाढवण्यासाठी वापरलं जातं. इथं दिलेले काय, या यामुळे व्यावसायिक बँकांकडे जनतेला कर्ज देण्यासाठी अधिक पैसे शिल्लक राहतात, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला अधिक पैसे ओतले जातात. हे जसं आपण आता एक्सप्लेन केलं त्याप्रमाणे. पुढे काय, केंद्रीय बँकाकडून सरकारी सिक्युरिटीज खरेदी करणे. याचा अर्थ काय, तर समजा S B I, S B आयने काय केलं होतं की समजा शंभर कोटी रुपयाचं एक सिक्युरिटी घेतली होती, म्हणजे एक असं एक पत्र घेतलं होतं की जे खरेदी केलं होतं आर बी आयकडून. आता पण आर बी आय काय म्हणतं, आता मी तुम्हाला एकशे एक कोटी रुपये देतो, ते तुम्ही मला विकून टाका. मग स्टेट बँक काय करतं, एक कोटीचा फायदा होते, आर बी आयला ते विकलं जातं. मग आर बी आय काय करतं, एकशे एक कोटी देतो, मग एक्स्ट्राचे एक कोटी त्यांना भेटतात. एक कोटी भेटले मग हे काय करणार आहे, त्या ग्राहकांना त्याचा फायदा देणार आहे, म्हणजे ग्राहकांना कर्ज जास्त उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे काय होणार, मार्केटमध्ये पैसा वा वापरणार वाढणार. हे जे काम असतं ते अशा प्रकारे चालू असतं. मग आर बी आय काय करतं, आर बी आय रोख रक्कम देऊन सरकारी सिक्युरिटीज खरेदी करते. याचा अर्थ बाजारात उपलब्ध असलेले पैसे वाढवतात. मग त्याला काय म्हणतात, विस्तारात्मक धोरण. म्हणजे कसं, व्याजदर कमी करून पैसा वाढवला जातो, बँकेसाठी राखीव निधीची आवश्यकता कमी करून पैसा वाढवला जातो, किंवा केंद्रीय बँकेकडून सरकारी सिक्युरिटीज खरेदी करून बँकेमध्ये पैसा, आपल्या मार्केटमध्ये पैसा वाढवला जातो. ही हे जे एक्सप्लेन केलं हे जर समजलं नसेल तर परत एकदा पहा, जेणेकरून तुमची कन्सेप्ट क्लिअरिटी पूर्ण होऊन जाईल. पुढे काय, व्यावसायिक क्रियाकलाप आणि ग्राहक खर्चाला चालना देऊन आर्थिक वाढीला चालना देणे आणि बेरोजगारी दर कमी करण्यात मदत करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. तर विस्तारात्मक धोरण का वापरतो आपण? समजा समजा आपण महागाई धोरण वापरलं, महागाई धोरण वापरलं, पैसा जास्त मार्केटमध्ये ओतला, जसं आपण विस्तारात्मक धोरण वापरून पैसा मार्केटमध्ये खूप पैसा आला, समजा हा पैसा आला, डायग्राम व्यवस्थित नाही आहे तरी पण ऍडजस्ट करून घ्या. आणि इथं समजा एखादा व्यक्ती, समजा असे दहा वीस व्यक्ती, मार्केटमध्ये पैसा वाढला, ते काय करणार, त्या लोकांना देणार, म्हणजे यांना रोजगार उपलब्ध करून देणार. रोजगार जर उपलब्ध करून दिला तर बेरोजगारीचा दर काय होणार आहे, कमी होणार आहे, रोजगार काय होणार आहे, वाढणार आहे. त्यामुळे महागाई वाढली, रोजगार वाढतो, आणि महागाई कमी झाली, रोजगार कमी होतो, म्हणजे बेरोजगारी वाढते. म्हणजे रिव्हर्सली प्रोपोर्शनली महागाई वाढणं, रोजगार वाढणं. महागाई जर कमी केली तर रोजगार कमी होणार आणि बेरोजगारी वाढणार. या प्रकारे याचं कार्य चालतं. तरी पण आपण काय म्हणतो, मला खूप महागाई वाढली, खूप महागाई वाढली. पण जशी महागाई जरी वाढली तरी रोजगार लोकांना उपलब्ध होऊ शकतो. या अशा प्रकारे यांचं काम चालतं.
आणि त्यामुळे मार्केटमध्ये जर पैसा ओतला तर रोजगार वाढणार आहे, जास्तीत जास्त बेरोजगारला जॉब मिळण्याची शाश्वती वाढणार आहे. त्यासाठी काय करतं आरबीआय विस्तारात्मक विस्तारात्मक धोरण वापरते. त्यामुळे रोजगार वाढवणं हे पण आरबीआयचं धोरण आहे, लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला, कोणतीही एक्झाम असो असे प्रश्न फ्रेम होतात म्हणजे होतात. चला मित्रांनो पुढे पाहूयात. कधी कधी अति महागाईचा त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. म्हणजे जर जास्तच महागाई जर वाढली, आपण नियंत्रणच ठेवलं नाही, अशी महागाई महागाई वाढली गेली, मग काय करतात, लोकांकडे पैसा जास्त झाला, खर्च करून पण जास्त करू शकत नाही ते, त्यामुळे मार्केटमध्ये पैसा वाढवून पण रोजगारी वाढणार नाही, स्टॅबिलिटी येते, स्टॅ स्टॅगिनेशन येतो की बाबा रोजगार वाढत नाही, विकास होत नाहीये, त्यामध्ये महागाई वाढून काय फायदाच होत नाही. तर महागाई वाढली तर विकास व्हायला पाहिजे, रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे. असं जर होऊ शकत नसेल तर याचा अर्थव्यवस्थेवर प्रतिकूल परिणाम होतो. त्यामुळे विस्तारात्मक धोरण वापरून पण त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळे अति महागाईचा त्याचा परिणाम कसा होतो, प्रतिकूल परिणाम होतो. पुढे काय दिले, आकुंचनशील चलन धोरण म्हणजे काय, म्हणजे मार्केटमधला पैसा काढून घ्यायचा, ते कसं कशा प्रकारे केलं जातं, तर परत आपण समजून घेऊयात. हे आपल्या आरबीआय, स्टेट बँक आणि हे आपण साधे कस्टमर. तर काय केले, याचा वापर अर्थव्यवस्थेत पैशाचा पुरवठ्याचे प्रमाण कमी करण्यासाठी केला जातो. म्हणजे ही समजा अर्थव्यवस्था आहे, म्हणजे ग्राहकांकडे पैसा जास्त आहे, तर तो आरबीआयला वाटलं आपल्याला शोषून घ्यायचे, कारण की स्टॅबिलिटी आणायची मार्केटमध्ये. तर काय करतात, व्याजदर वाढवतात. म्हणजे आरबीआय समजा एक चार टक्केने स्टेट बँकेला कर्ज देत असेल आणि ते स्टेट बँक आपल्याला दहा टक्क्याने कर्ज देत असेल, मग काय करणार आरबीआय, याचा रेट वाढवणार. किती वाढवणार, सहा टक्के वाढवणार. मग स्टेट बँकेला कर्ज महाग झाले, मग स्टेट बँक काय करणार, त्यांचे जे ग्राहक आहे त्यांना पण कर्ज महाग देणार, म्हणजे इथं दहा टक्के बारा टक्के द्या तुम्ही आम्हाला.
मग काय होतं यांनी की स्टेट बँक आहे ना सहा टक्क्याने भेटतं ना आपल्याला, तर काय करतं, तिथं आर बी आयकडून एक कोटी घ्यायचे तिथं काय करतं पंच्याऐंशीच कोटी घेतं, कारण की व्याजदर जास्त आहे. मग ते काय करतं, ग्राहकांना पण पैसा कमी पुरवतं. त्यामुळे होतं मार्केटमध्ये काय होतं, पैसा कमी पडतो, लोक खर्च करत नाही, त्यामुळे रोजगार वाढले तर काय होतं, पैशाची घट होते, कारण की हा शोषून घेतला जातो एक प्रकारे पैसा वर. काही व्याजदर वाढवलं यामुळे ग्राहकाला पैसा उधार घेणे महाग होते, त्यामुळे बाजारात पैशाचा पुरवठा कमी होतो. जिथं दहा टक्क्याने व्याज भेटत होतं तिथं बारा टक्क्याने ग्राहकांना व्याज भेटतं. मग कस्टमर काय करतं, स्टेट बँकेकडून व्याज घेत नाही, त्यामुळे काय होतं, व्याज दर वाढवला, पैशाचा पुरवठा आपोआप कमी झाला. पुढे काय, बँकासाठी राखीव निधी आवश्यकता वाढवणे. स्टेट बँककडे समजा ते आपल्या जे भांडवल असेल त्याच्यातलं वीस टक्के ठेवत असेल राखीव निधी म्हणून, जर तो आरबीआयने सांगितलं त्यांना तुम्ही वीस टक्के ठेवायचं नाही आता पण पंचवीस टक्के करा, मग ते काय करतात पंच्याहत्तर टक्केच त्यांचं भाग भांडवल राहिले जे मार्केटमध्ये खेळू शकतं. मग पैसा कमी झाला. मग जसं विस्तारात्मकसाठी आपण एक्सप्लेन केलं तसंच आहे अंकुचनसाठी. मग मार्केटमध्ये पैसा कुठे गेला, आरबीआयकडे गेला. त्यामुळे काय झालं, यामुळे व्यावसायिक बँकांकडे जनतेला कर्ज देण्यासाठी कमी पैसे शिल्लक राहिले, त्यामुळं अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा कमी झाला. पुढे सरकारी रोखे विकणे. आरबीआय काय करणार, समजा त्यांच्याकडे सिक्युरिटी नोट आहे, ते काय करणार, ते स्टेट बँकेला विकणार. स्टेट बँकेचं काय होणार, जे पैसे ते आरबीआय ओढून घेणार. त्यांच्याकडे पैसे कमी असल्यामुळे, त्यांचं भांडवल कमी असल्यामुळे ते ग्राहकांना पण पैसे देणार नाही. त्यामुळे सगळा पैसा कुठे गेला, आरबीआयकडे गेला. असं धरून स सरकारी सरकारी रोखे जर विकलं तर आरबीआयकडे तसा पण पैसा खेचला जाणार. मार्केटमधला सगळा पैसा आरबीआयकडे. त्यामुळे काय होतं, महागाई नियंत्रित करायला त्यांना एक साधन भेटतं. त्यामुळे सरकारी रोखे खरेदी करणारे आरबीआयला रोख रक्कम देतात, याचा अर्थ बाजारात उपलब्ध असलेला पैसा कमी होतो. उद्देश काय, महागाई कमी करणे. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या दोन कन्सेप्ट ते चांगल्या प्रकारे समजून घेतलेले आहे. पुन्हा जरी शंका असेल काय असेल ते आपल्या मेसेजवर विचारू शकतात.
पुढे काय, भारतातील चलनविषयक धोरण. भारतात एकोणीसशे चौतीसच्या रिझर्व्ह बँक कायद्यानुसार देशासाठी चलनविषयक धोरण तयार करण्यासाठी जबाबदारी आरबीआयकडे वर स्पष्टपणे सोपवण्यात आली आहे. चलनविषयक धोरण कोण राबवतं? आरबीआय राबवतं. आणि राजकोषीय धोरण कोण राबवतं? केंद्र सरकार राबवतं. पुढे काय सांगितले, भारतात चलनविषयक धोरण तयार करण्याच्या प्रक्रियेत दोन हजार सोळा मध्ये एक मोठा बदल केलाय. काय बदल केलाय की दोन हजार सोळा पूर्वी काय होतं की भारतीय चलनविषयक धोरण तयार करण्यासाठी आरबीआयचे गव्हर्नर एकमेव जबाबदार होते. ते आरबीआयचे गव्हर्नर ठरवायचे चलनविषयक धोरण काय असायचं, बँक दर, repo rate, reverse repo rate. जरी गव्हर्नरला तांत्रिक समितीचा सल्ला होता परंतु तो निर्णयाला नकार देऊ शकत होता. जरी त्याच्याबरोबर एक सल्लागार मंडळ असन, समिती जर असलं असली तरी ते सल्ला देत होते, पण स्वीकारायचा किंवा स्वीकारायचा नाही हे कोण ठरवत होतं? फक्त गव्हर्नरच ठरवत होता. त्यामुळे काय होतं, एकट्याच जबाबदारी येते. पण दोन हजार सोळा नंतर काय केले, दोन हजार सोळा नंतर वित्त कायद्याने एकोणीसशे चौतीसच्या आरबीआय कायद्यात सुधारणा करून चलनविषयक धोरण एक समिती स्थापन केली, M P C monetary policy committee. Monetary policy committee एक त्यांना एक समिती बनवली, मग ते आता आपल्यासाठी चलनविषयक धोरण ठरवते. तर मित्रांनो काय सांगितले इथं, सध्या भारताच्या चलनविषयक धोरण समितीकडून हे बँक दर असं हे ठरवलं जातं. याच्यात मेंबर कोण असतात? The M P C comprise six member, three from R B I आणि three for government of India. म्हणजे काय करतं, एक जी आपली एक समिती आहे जे आपल्याला चलनविषयक धोरण ठरवते सध्या, त्याचं कमिटीचं नाव काय आहे? मॉनिटरी पॉलिसी कमिटी, एक चलनविषयक धोरण समिती. त्या समितीत किती मेंबर? सहा मेंबर, तीन मेंबर आणि तीन मेंबर. हे कोण नियुक्त करणार? गव्हर्नमेंट नियुक्त करणार. आणि तीन मेंबर कोण करणार? आरबीआयचे असतात. त्याच्यामध्ये कोण असतं? आरबीआयचे एक स्वतः गव्हर्नर, बाकीचे डेप्युटी गव्हर्नर. त्यामुळे आपल्याला हे विचारू शकतात की मॉनिटरी पॉलिसी कमिटी म्हणजे म्हणजे चलनविषयक धोरण समितीमध्ये किती सदस्य असतात? सहा. गव्हर्नमेंटचे किती असतात? आरबीआयचे किती असतात? अशा प्रकारे हे क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो.
मित्रांनो, पुढचा पॉईंट काय? भारतातील चलनविषयक धोरण आणि महागाई लवचिक लक्ष, त्याचं फ्रेमवर्क काय? तर मित्रांनो मित्रांनो आपल्या इन्स्टिट्यूटतर्फे आपण पी डी सी साठी एक बॅच लॉन्च केलेली आहे. त्यामुळे आपण banking, सहकार, शेती, ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक, माहिती तंत्रज्ञान, चालू घडामोडी या प्रकारचा आपण घेणार आहोत. आत्ता तुम्ही ज्या नोट्स पाहिला त्या तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. आपण बँकिंगसाठी अशा नोट्स बनवणार आहोत. सहकारमध्ये स्टेट बोर्ड वापरणार आहोत पूर्ण. शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावर आपण नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. संगणक, माहिती तंत्रज्ञान किंवा चालू घडामोडी असेल या प्रकारचे आपण सर्वांवर नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत. सामान्य ज्ञान याच्यावर शिकवण्यासारखं जास्त आहे, ते पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी याचे जनरल क्वेश्चन असणार आहे. त्यामुळे हे आपण भाग कमी म्हणजे जेवढे शक्य होईल तेवढं कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सर्व आपण video series, P D F, M C Q या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये इन्क्लूड करणार आहोत. मित्रांनो, ही बॅच पाचशे नव्याण्णवला ठेवलेली आहे आपण. तर आपण पंधरा तारखेपर्यंत हे रजिस्ट्रेशन ओपन ठेवलेलं आहे. जर कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मित्रांनो या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, कॉल करा. चला तर मित्रांनो, आपण आपलं पुढचं लेक्चर आता कंटिन्यू करूयात. तर मग अशी पाहिले आपण काय भारतातील चलनविषयक धोरण आणि महागाई लवचिक महागाई लक्ष यांचं फ्रेमवर्क काय, पार्श्वभूमी काय. दोन हजार पंधरा मध्ये आरबीआय आणि केंद्र सरकारने चलनविषयक धोरण आराखडा करार केला.